नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील जुना अर्धापूर ते अं, आंबेगाव या हा पांदन रस्ता जाणार आहे. या रस्त्यावरती आपण पाहू शकता की परिपूर्ण अं, जो अं, नाला आहे, ह्या नाल्यावरती जो बांध बांधलेला होता तो पूर्ण वाहून गेलेला होता आणि ते वाहून गेलेला असते वेळेस आतापर्यंत प्रशासनाच्या अधिकारी पदाधिकारी या प- प्रशासनानं कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाहीये. पण आपण पाहू शकता की या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव मिळून या ठिकाणी बंधाऱ्याचं काम करत आहेत. या ठिकाणी बंधाऱ्याचं जे बांधकाम चालू आहे आपण पाहू शकता. सर्व शेतकरी बांधव सर्वजण या ठिकाणी शेतकरी बांधव अशा पद्धतीनं ह्या नदी ज्या बंधारा आहे, बंधाऱ्याच्या बाजूला जो गाळ आलेला आहे तो गाळ पूर्ण भरून या ठिकाणी तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती आमचे मामा रामजी पाटील शिंदे यांच्या शेतातून गेलेला आहे. आपण पाहू शकता त्यांचे चिरंजीव सुद्धा आहेत, त्यांचे अ, पुतणे आहेत, पाहुणे आहेत. अर्धापूरचे आमचे पत्रकार बांधव राजेश्वर देशमुख सुद्धा आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी बांधव अ, गेल्या बऱ्याच तासापासून हे काम करत आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. सुद्धा पावसाळ्यामध्ये हा नाल्यावरचा पूल वाहून गेला होता. सर्व शेतकऱ्यांनी मिळून पुन्हा हा पूल तयार केला होता. शासनाला आम्ही या याबद्दल निवेदन दिलं होतं. अं, गेल्या वर्षी अं, पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आलेले खासदार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांना आम्ही निवेदन दिलं होतं. त्यांनी या ठिकाणी नळ्याचा पूल करून देतो असं आश्वासन सुद्धा दिलं होतं. आम्ही सार्वजनिक बांध बांधकाम विभागाकडे त्याबाबत सतत पाठपुरावा केला, पण तो पूल मंजूर झालेला अजून काही झालेला नाहीये. आमची शासनाकडे विनंती आहे की त्वरित या नाल्यावर पूल बांधून देण्यात यावा. हा कच्चा जो रस्ता आहे याला थोडंसं पक्क करून देण्यात यावं, जेणेकरून या रस्त्याने जाणारे जे तीन चारशे शेतकरी आहेत, ज्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा शेती हा एकमेव पर्याय मार्ग आहे, या लोकांना गेल्या आठ दिवसापासून शेतात जनावरांना चारा पाणी करण्यासाठी सुद्धा जाता आलेलं नाही. अतिशय बिकट परिस्थिती आहे. या भागातील सर्व शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेऊन शासनानं या शेतकऱ्यांना मदत करावी, हा रस्ता पक्का करून देण्यात यावा.
अनेक पांदन रस्ते झाले, मात्र जो मुख्य रस्ता होता बारड आंबेगाव अर्धापूर पांदन रस्ता, ते अद्याप आतापर्यंत का झाला नसेल वाटतं?
अर्धापूर तालुक्यामध्ये केलेला हा पहिला पांदन रस्ता आहे.
आंबेगाव पांदन रस्ता. त्याच्यानंतर या याचं मजबूतीकरण झालेलं नाहीये. शासनाला विनंती आहे की त्यांनी या पांदन रस्त्याचं तातडीनं मजबूतीकरण करावं आणि या ठिकाणी आम्हाला पूल बांधून देण्यात यावा.
त्या संदर्भात अनेकाला कोणाला राजकीय पुढारी असो, कर्मचारी यांना कोणाला भेटले की नाही?
आम्ही त्याबाबत माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांना निवेदन दिलं होतं. अं, सन्माननीय तहसीलदार साहेब अर्धापूर यांनाही निवेदन दिलं. त्यानंतर आम्ही माननीय मंडळाधिकारी रेड्डी सर यांना हे स्वतः आणून दाखवलं. त्यांनी ही जागा बघितली आणि इथं आम्हाला रस्ता करून देतो असं आश्वासन दिलं, परंतु आजपर्यंत हे आश्वासन पूर्ण झालेलं नाहीये.
हा जे बंद आता जे तुम्ही.
हे आर्थिक सहाय्य कोणी दिलं नाही, शेतकऱ्यांनी श्रमदानातून केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांनी मिळून हा वाहून गेलेला पूल बनव बनवलेला आहे. अं, शासनाकडे आमची विनंती आहे की शे- हा जो पांदन रस्ता आहे हा शासकीय निधीतून आम्हाला करून देण्यात यावा. दरवर्षी आम्ही डागडुजी करतो, दहा पंधरा लाख रुपये खर्च करतो शेतकरी अं, श्रमदानातून आणि अं, अल्प हा निधी देऊन हे शेत अं, हा रस्ता करतात. परंतु या ठिकाणी नळ्या नाहीत, दोनच नळ्या आहेत. इथे जर चार नळ्या टाकल्या तर इथलं पाणी वाहून जाण्यास मदत होते. तर त्यामुळे शासनानं हा आम्हाला पूल करून देण्यात यावा शासनातर्फे, अशी विनंती आहे.
मी मुंजाजी शिंदे, लोणी खुर्द, गट क्रमांक एकशे वीस हा इथला शेतकरी असून हा जर नळीचे टाकायचे असते, आम्ही दत्तात्रय पुरुष गट हे गटमधून पंचवीस हजार रुपये दोन टक्क्याने काढून हे नळ्याचं फुल बनवलं आहे. तरी कोणत्याही शासनाची निधी घेतली नाही, आम्हाला आली नाही. आम्ही दत्तात्रय पुरुष गट या गटामार्फत हा पंचवीस हजार रुपये दोन टक्क्याने काढून हा नळीचा फुल बनवलेला आहे. तरी सर्व शेतकरी लोणी खुर्द असो, लहान असो, आंबेगाव असो, या शेतकरी या आवजाव पूर्वी आंबे आंबेगाव पांधन हा रस्ता आहे, मेन रस्ता, याचे कोणतेही मजबूतीकरण नाही. हे टाकले तर डागडुगी करून आम्ही शेतकऱ्यांनी टाकलेले आहे. तरी यांनी शासनाने आमच्या या आंबेगाव पांधन रस्त्याला लक्ष देऊन हा मजबूतीकरण करून देण्यात यावा.